तेव्हा तुमचे कांदे रासायनिक वापरत होते तेव्हा कांदे कसे निघायचे?
निघायचे आता मग दवत राहायचे.
हा, म- मध्यम राहायचे तेव्हा.
हा.
आणि आता एकच वापरल्यानंतर?
हा, आता हे कांदे चांगले आहे ना मग भारी निघू राहिले हा हा कांदा भारी आहे.
कांदे एकदम टिकलेले आहे, कांद्याला डबल पत्ती आहे, एकदम डबल पत्ती माल आहे. चांगल्या क्वालिटी भारी आहे ना?
कांदा भारी आहे चांगला आहे कांदा सगळ्याच पिकाला वापरलं तुमचं खत.
आज का अजून पिकाचं काय नाव?
म्हणजे अं, कांद्याला वापरलं.
हा.
रोपाला टाकीतो.
हा.
अं, मकाला सगळं टाकलं ऊसाला सगळं टाकलं.
हा मक्का मक्का कस काय तुमचा?
मका चांगला आहे ना.
बिट्टी बिट्टी?
बिट्या घालणं अशा जाड्या पोशेल.
आणि ऊस कस काय तुमचे?
एकदम भारी ऊस गण भारी आहे.
स- सर्वच पिकांना तुम्हाला रिपोर्ट चांगले येत आहे म्हणून तुम्ही दरवर्षी घेताय
हा चांगलं आहे चांगलं आहे खत मग तुम्ही तुमच्याजवळ आम्ही दरवर्षी घेतो ना, मग चांगलं आहे तर.
चांगलं आहे म्हणूनच घेताय ना न नसतं चांगलं तर तुम्हाला सगळे क्षेत्र किती आजी सगळे शेती किती जवळजवळ वीस एकर आहे ना आणि प्रत्येक पिकावर तुम्ही ऊस कस काय आहे तुमचा
हा मग. <laughs> नसतं घेत. हा, घरचं दारचं ईश एकर एकर हा ईश एकर आहे. तुम्ही प्रत्येक याला तुमचंच खत आहे ऊस लय भारी आहे. ऊस पाय पाशान तुम्ही ना एवढे त्याच्यामध्ये आमचाच ऊस भारी लोक म्हणतात लोक म्हणतात तुमचा ऊस लय भारी आहे म्हणे दंडम.
तर हे पुऱ्या मग आजूबाजूला कोणाचाच
मग दोन दोन डोस राहते ना दोन दोन डोस आहे त्याला.
आजूबाजूला कोणाचाच नाही तसा.
हा हा आपले दहा
कांदे आमचे पंधरा एकर राहते.
किती म- मक्का मुरगा असते किती रोज
पाच पाच टनाचे बारा बोत निघले साडेबारा साडेबारा निघले.
पाच ते तेरा बोट निघले पाच पाच टनाचे.
आणि मक्का कसा कस काय आता बिट्टी?
मका बी अं, एक एक अं, दोन तीन तीन
मका गण चांगला आहे भेटत तुम्ही जर पाहायला गे जाशा ना लय दंडा मका आहे आमच्या. आता आमचे बारा एकर राहते ना.
पंधरा एक आता बारा एकर
पहा पंधरा बारा.
हा तुमचाच खत वापरीत आम्ही सगळ्याला हा दोन वर्षात तुमचाच खत आहे दुसरं खत नाही आणते आम्ही राशन आणते नाही.
दोन वर्षापासून. रासायनिक कमी करून दिलं
तुमच्या खात्यामुळे आम्हाला आवरेज बी जास्त भेटू राहिलं.
हा.
आणि कांदा टिकायला?
हा हा.
कांदा टिकायला टिकू राहिला. बाकी आमच्या गावात यावर्षी ल- जास्त कांदे सडले पण यावर्षी तुमच्या खात्यामुळे कांदे
चांगलं
हा
सडलेच नाही.
तुमच्या गावामध्ये बा पंधरा पंधरा एकर राहते जवळजवळ.
हा पंधरा
हा.
ऊस कस काय ऊसाची क्वालिटी
आपले पंधरा एकर राहते. ऊस आता पस्तीस पस्तीस कांदेवर आहे. आजूबाजूला आपल्या ऊसासारखं ऊस नाही पण.
मेहनत तरी करतो ना आम्ही गबाळ नाही गुबाळ नाही मेहनत भारी राहते एक
हा ना
मेहनत
काडी नाही राहत. आता मकाच्या वावरात नाही एक काडी नाही राहत औषध मारून
पण रासायनिक खत आता लय महाग झाले ना अठराशे रुपयाची गोणी झाली
नाही
घेत्या
त्याच्यापेक्षा ते परवडतं
रासायनिकपेक्षा तुमच्याकडे योग्य दरात आहे आणि तुमचं आम्हाला परवडतं घ्यायला.
हा तुमचं खत परवडं आम्ही तुमचंच खत घेतो. खाली आम्ही एक एक डोस टाकतो बरं का.
बी होत नाही काळ्या माती
अं, कांदे लाग लागणीच्या टायमाला एक एक डोस राहतो बरं का आणि मक्का लावायच्या टायमाला पेरायच्या टायमाला त्याच्यात खत टाकून देतो मिसनीमध्ये आम्ही मग ते मक्का आणि खाली खत संगत.
हा म्हणजे अर्धा अर्धा दोन्ही मिक्स हो. अं, चालू वर्षी बी आता तुम्हाला घ्यायचं.
आणि हा घ्यायचं ना मग.
हा चालू वर्षी ऊसाला घ्यायचं कांद्याला घ्यायचं तुमच्याकडून
औंधा जास्त गोण्या राहतील आमच्या.
ऊसाला कांद्याला.
हा रोपाला.
शंभर एक गोण्या राहतील औंधा.